नमस्कार. आता उन्हाळ्यामध्ये आपण हवा येण्यामुळे दरवाजे खिडक्या उघड्या ठेवतो आणि त्याचसोबत येतात मच्छर आणि मच्छर घरामध्ये असतील तर रोगराई देखील पसरते, खूप जास्त आजाराचं प्रमाण वाढतं आणि घरातून मच्छर घालवण्यासाठी आपण वेगवेगळे केमिकल किंवा लिक्विड वापरतो किंवा मच्छरांसाठी असलेली कॉइल, पण त्यामुळे आपल्या शरीरावर अजूनच दुष्परिणाम होतो. तर असले केमिकल वापरण्यापेक्षा अगदी घरगुती उपाय करा, जेणेकरून घरातून मच्छरही निघून जातात, घरामध्ये छान सुगंध पसरतो आणि त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत आणि एकही रुपया खर्च न करता आपण घरातीलच वस्तूचा उपयोग करून हा उपाय करू शकतो. अगदी घरातच काय घराबाहेर देखील मच्छर दिसणार नाहीत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. इथे आपल्याला लागणार आहे चहा पावडर आणि चहा पावडर वापरण्याचं खूप मोठं कारण आहे, ते मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल, कारण की चहा पावडरमध्ये असे काही तत्व असतात, गुणधर्म असतात, ज्यामुळे मच्छर घालवण्यासाठी मदत तर होतेच, अजून एक फायदा होतो तो म्हणजे की घरामध्ये छान सुगंध पसरतो. पण अशीच जर चहा पावडर वापरली तर फायदा होणार नाही, याला आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने वापरणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी छोटा चमचा मी चहा पावडर घेतलेली आहे, यापेक्षा कमी देखील तुम्ही घेऊ शकता आणि याला तुम्ही बनवून देखील ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला वापरायचं असेल तेव्हा देखील तुम्हाला हे वापरता येईल. तर इथे मी साधारण अर्धा चमचा एवढीच चहा पावडर वापरणार आहे. वापरलेली चहा पावडर स्वच्छ धुवून वाळवून देखील ती तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत लवंग. इथे 4-5 लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत, ज्या की आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि लवंग जाळल्याने आपल्या घरातील मच्छर जातात हे तुम्ही ऐकलंच असेल, पण लवंग जर आपण अजून एका पद्धतीने वापरली तर मच्छर कायमचे निघून जातात आणि अगदी 2 मिनिटातच याचा आपल्याला रिझल्ट दिसतो. तर 5-6 इथे लवंग घेऊन यामध्ये मी टाकलेले आहेत. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू आणि लिंबाचा रस न वापरता आपण लिंबाला अशा प्रकारे छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून यामध्ये टाकायचा आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही लिंबाची जी साल असते, वापरून झालेल्या लिंबाच्या साली देखील तुम्ही यामध्ये अशा तोडून टाकू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साधारण अर्ध्यापेक्षाही कमी मी इथे लिंबू वापरलेला आहे कट करून. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला तेजपत्त्याची वाळलेली पानं घालायची आहेत. इथे मी तुम्हाला 2 पद्धती दाखवणार आहे, जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही घरातून मच्छर घालवू शकता. यानंतर याला आपण एखाद्या छोट्या भांड्यामध्ये काढायचं आहे. ते छोटीशी कढई माझ्याकडे आहे, त्यामध्ये मी हे टाकलं आणि त्यानंतर इथे आपल्याला तेल घालायचं आहे यामध्ये. आणि तेल आपण इथे घेणार आहोत नारळाचं किंवा मोहरीचं. तुमच्याकडे जर कडुलिंबाचं तेल असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर तुम्ही कोणतंही तेल यामध्ये टाकलं तरी चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर पाहू शकता साधारण 3-4 चमचे यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर.
कापूर इथे मी थोडासा बारीक करून यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही याला भरपूर असं बनवून ठेवू शकता, अगदी वर्षा दोन वर्षासाठी देखील हे साठवून तुम्हाला ठेवता येईल. आणि पाहू शकता मी थोडंच बनवलं आहे कारण की अगोदरच मी भरपूर बनवून ठेवलेला आहे. त्यानंतर याला आपण गॅसवरती ठेवणार आहोत गरम करण्यासाठी. आता आपल्याला गॅस असा मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपण याला छान असं गरम करून घेणार आहोत. यामधील वस्तू थोड्याशा तपकरी रंगाच्या लालसर कलरच्या झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर व्यवस्थित आपण याला छान गरम करून घेऊयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. अगदी 2 मिनिटाचं आपलं हे काम आहे आणि आपण याला रोज वापरू शकतो किंवा जेव्हा तुम्हाला गरज वाटेल तेव्हा वापरू शकता. केमिकल नाही, त्यामुळे कोणतंही नुकसान होणार नाही. घरामध्ये छोटे मुलं असतील तर कोणतेही केमिकल, लिक्विड किंवा कॉइल असं वापरलं नाही पाहिजे, हे नक्की तुम्ही वापरू शकता. त्यामधील वस्तू छान अशा लालसर झाल्या, तपकिरी रंगाच्या झाल्या की गॅस मी बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि यामधील एकही कण वाया जाणार नाही. जे मोठे मोठे पार्ट आहेत यामध्ये ते देखील आपण वापरणार आहोत आणि यामध्ये तयार झालेलं तेल देखील आपल्याला वापरायचं आहे. दोन्ही गोष्टी कशा वापरायच्या हे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की काय होतं, जी अर्धवट आपल्याला माहिती भेटते त्यामुळे आपलं काहीच फायदा होत नाही आणि आपल्याला वाटतं हे घरगुती उपाय काही कामी येत नाहीत, पण घरगुती उपाय नेहमीच कामी येतात. आता इथे आपण याला गाळून घेतलेलं आहे. जे तेल निघालेलं आहे त्याचा अगोदर वापर करूया, त्यानंतर यामध्ये जे मोठे मोठे भाग आहेत ते आपल्याला कसे वापरायचे ते बघायचं आहे. तर पाहू शकता आता तेल हे आपण तयार केलेलं आहे, यामधून खूप छान वास येतो. आणि चहा पावडर वापरण्याचं कारण असं की चहा पावडर टाकल्याने वास या दिव्याचा एवढा छान येतो की तुम्हाला रूम फ्रेशनर वेगळी अशी लावायची गरज पडत नाही आणि घरातील पूर्ण दुर्गंधी निघून जाते. त्यासोबतच मच्छर घालवण्यासाठी देखील चहा पावडरमध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये polyphenol, vitamin A, B, C, D, P असे टॅनिक पदार्थ असतात ज्यामुळे मच्छर जवळपास देखील येत नाहीत. आणि यामध्ये आपण आता हे तेल दिव्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही कोणताही दिवा वापरू शकता. आणि त्यानंतर एक कापसाची वात आपल्याला करायची आहे आणि या दिव्यामध्ये कापसाची वात आपण ठेवल्यानंतर व्यवस्थित भिजवून घ्यायची आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी हा जर दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये एकही मच्छर येत नाही. कोणतंही केमिकल वापरण्यापेक्षा हा दिवा लावा, अगदी तुम्ही खिडक्या दरवाजे उघडे ठेवून झोपू शकता, एवढी छान तुम्हाला झोप लागेल, मच्छर चावणार नाहीत. आणि मच्छर जरी छोटी गोष्ट वाटत असली तरी त्यामुळे मोठे मोठे आजार पसरतात, त्यामुळे नक्कीच आपण हा उपाय केला पाहिजे ज्यामध्ये की खर्चही होत नाही, त्यासोबतच मच्छरांपासून आपल्याला दूरही राहता येतं. तर आता हा दिवा तर संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसा जरी झोपायचा असेल तर लावू शकता, अगदी तुमच्यानुसार आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे गाळून काढलेले मोठे मोठे पदार्थ आहेत, वस्तू आहेत, तर त्या कशा वापरायच्या ते बघूयात.
तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्यासाठी मी तो व्हिडिओ घेऊन येईल. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडासा कापूस. अगदी थोडासा कापूस मी घेतला आहे. परत एक दिवा मी घेतलेला आहे. तुम्ही याला छोट्याशा वाटीत किंवा एखाद्या खराब प्लेटमध्ये, वाटीमध्ये देखील लावू शकता. तर इथे आपल्याला जो कापूस पसरवून घेतलेला आहे त्यामध्ये हा आपण गाळून घेतलेला भाग मोठा मोठा यामध्ये टाकायचा आहे. या वस्तू तेलामध्ये काळ्या कुट्ट करायच्या नाही, तर थोड्याशा लालसर अशाच ठेवायच्या आहेत. त्यानंतरच आपण याचा फायदा घेऊ शकतो, याचा उपयोग होतो. कचऱ्यामध्ये फेकून देण्यापेक्षा हा उपाय करा, तुम्हाला डबल फायदा होईल. आणि इथे पाहू शकता छोटंसं गाठोडं केल्यासारखं मी तयार केलं आणि अगदी वात केल्यासारखी कापसाची एक छोटंसं वरती भाग टोकदार असा तयार केलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये कोणतंही तेल टाकू शकतो किंवा तयार केलेलं आपलं जे तेल आहे ते देखील तुम्ही यामध्ये कापूस भिजवण्यापुरतं टाकू शकता. खूप जास्त तेल टाकायचं नाही, फक्त कापूस भिजला पाहिजे एवढंच यामध्ये तेल टाकायचं. आणि पाहू शकता छान आपण थोडंसं याला ओलसर करून घेतलेलं आहे. आता आपण याला असं लावणार आहोत. आता काय होतं, घरामध्ये आपण दिवा लावला की मंद छान तो जळतो, एखादा तास जळतो, त्याचा जो वास आहे, धूर आहे, त्यामुळे रात्रभर मच्छर येत नाहीत. आणि हे जर तुम्ही अशा प्रकारे जाळलं तर यामध्ये काय आपण जो मसाला टाकला आहे, ज्या वस्तू आहे तर त्या एकदम अशा जळायला लागतात आणि भरपूर असा घरामध्ये धूर पसरतो, ज्यामुळे की अगदी घरामधील दुर्गंधी निघून जाते. यामध्ये आपण कापूर वापरलेला आहे, घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध होतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्यासोबतच मच्छर निघून जातात, चिलट असतील तर ते देखील निघून जातात. नक्की एकदा ट्राय करा. आणि यामधील पूर्ण एक ना एक वस्तू छान जळली जाते, आपल्याला याचा डबल फायदा होतो. तेलही बनवू शकता, त्यामधील ज्या वस्तू आहेत त्या देखील आपल्याला अशा जाळून घरामध्ये मच्छर घालवण्यासाठी खूप जास्त कामी येतात. हे असं छान पूर्ण जास्त जळायला लागलं की याचा जो धूर आहे तो पूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये नेऊन तुम्ही फिरवू शकता, जेणेकरून प्रत्येक रूममध्ये आपल्या याचा वास धूर जाईल, त्यासोबतच छान पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि वेगळं असं केमिकल आपल्याला वापरायची गरज पडणार नाही, पैसे खर्च होणार नाहीत, इन्स्टंट रिझल्ट मिळतो. आजच बनवा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.